पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादकांच्या वतीनं दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी चिखली या गावी 28 जून रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा शिव आर्मी दूध उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. याबाबत त्यांनी प्रांताधिकारी शैलेंद्र हिंगे यांना निवेदन देखील दिलं आहे. दुधाला ऊसाच्या FRPच्या धर्तीवर उत्पादन खर्चाच्या आधारित हमीभाव द्यावा, तसेच दुधाचे भाव पडल्यापासून ते आजपर्यंत दुधाच्या दरातील फरकाची रक्कम नुकसान भरपाई प्रति लिटर 15 रुपये याप्रमाणे तातडीनं देण्यात यावी अशीही शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.
शिव आर्मी शेतकरी संघटनेच्या मार्फत प्रांतसाहेबांना निवेदन दिलेलं आहे. दुधाचे जे बाजारभाव पडलेले आहेत, आम्हाला शेतकऱ्यांना कमीत कमी आमच्या दूध उत्पादन खर्चाच्या पटीत बाजारभाव कमीत कमी 40 रुपये बाजारभाव प्रति लिटर मिळावा, यासाठी आम्ही चिखली येथे 28 तारखेला 9:30 वाजता रस्ता रोको आंदोलन करणार आहे. याची दखल घेऊन प्रांतसाहेबांनी आमच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकारला कळवून लवकरात लवकर मान्य करावा व सर्व शेतकरी संगमनेर तालुक्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शेतकरी जे आहेत दूध उत्पादक, त्यांनी आमच्या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावे.
सरकारनं जो दुधाचा दर काढलाय तो साधारणतः 40-42 रुपये उत्पादन खर्च आहे. तर आम्ही इतर कुठलाही व्यवसाय एक नफा मागतो, कुठलंही उत्पादन केल्यानंतर आम्ही म्हणतो नफा पण सोडून द्या, आमचा जो उत्पादन खर्च आहे दुधाचा किमान तेवढे 40 रुपये सरकारनं आम्हाला द्यावेत. अनुदान वगैरे असले पानं आमच्या तोंडाला न पुसता दुधाला ऊसाच्या धर्तीवरती जसं FRP ऊसाला दिलाय तसा किमान रास्त भाव दुधाला ठरवून द्यावा. आत्ताच्या परिस्थितीत तो किमान 40 रुपये असावा ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबत जेव्हापासून दुधाचे दर पाडलेत म्हणजे सरकार आणि सगळ्या दूध प्रक्रिया संस्था यांची मिलीभगत यात दिसते. बाकीच्या राज्यांमध्ये दर जास्त आहे, आपल्याच राज्यात दर कमी आहेत. म्हणजे तिथं तर काही दुसऱ्या देशातलं दूध येतं आहे किंवा इथं दुसऱ्या देशात येतं आहे असं नाही, देश एकच आहे. तर ह्या सगळ्या याच्यात जे सरळ चित्र दिसतंय की सरकार आणि सगळ्या दूध प्रक्रिया संस्था यांची मिलीभगत दिसते दूध दर पाडण्यात.
दूध आणि दुग्धजन्य पदार्थातील भेसळ थांबवण्यात यावी अशा विविध मागण्यांविषयी भव्य रास्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती दूध उत्पादकांनी दिली आहे. यावेळी दूध उत्पादक आणि शेतकरी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. C News मराठीसाठी सुखदेव गाडेकर, संगमनेर.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.